प्रादेशिक घडामोडी झालं, राष्ट्रीय घडामोडी, राजकीय झालं, आंतरराष्ट्रीय झालं, विज्ञान व तंत्रज्ञान झालं, कृषी कृषी व पर्यावरण, क्रीडा झालं, महत्वाचे पुरस्कार झाले. आता आजचं लेक्चर आहे ना आपलं समित्या व आयोग. समित्या व आयोग टाका हेडिंग, समित्या व आयोग. हम्म घ्या पहिलेच मराठा समाजाला मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मराठी समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती कार्यपद्धती ठरवण्यासाठी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती ठरवण्यासाठी एक समिती नेमली गेली आहे. त्या समितीचं नाव न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. न्या न्या करायचा, डॉट ठेवायचा, संदीप शिंदे समिती. सध्या चालू होतं ना मराठा आरक्षण, तर मग काही मराठा लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं. मग त्याच्यासाठी काय कार्यपद्धती असेल त्यासाठी मग समिती नेमली जाते आणि मग त्या समितीने जे ठरवलं तसं होतं. दुसरं, अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या अहमदाबाद विमान दुर्घटना झाली होती. हा, एक जण वाचला होता त्याच्यात तो. हा, अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या कारणांचा तपास करण्यासाठी समिती, तपास करण्यासाठी समिती. ते दुर्घटना कशामुळे घडली, काय झालं, त्याच्यासाठी बी समिती नेमली होती. त्या समितीचं नाव गोविंद मोहन समिती, गोविंद मोहन समिती.
हा घ्या, शी बॉक्स पोर्टल. त्या पोर्टलचं नाव आहे शी बॉक्स पोर्टल. मग आपल्याला प्रश्न येतो, शी बॉक्स पोर्टल हे पोर्टल कशाशी संबंधित आहे? असं लिहा शी बॉक्स पोर्टल आणि त्याच्या पुढे डॅश करा. माहिती आहे कोणाला शी बॉक्स पोर्टल कशासाठी? तर लिहा, कामाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी महिलांविरुद्ध होणाऱ्या, कामाच्या ठिकाणी महिलांविरुद्ध होणाऱ्या, कामाच्या ठिकाणी महिलांविरुद्ध होणाऱ्या लैंगिक छळाच्या, लैंगिक छळाच्या तक्रारींची नोंदणी. कामाच्या ठिकाणी महिलांविरुद्ध होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारींची नोंदणी आणि निराकरण करणे. जे कामाच्या ठिकाणी लेडीजला जर कोणी त्रास देत असेल तर ते ऑनलाईन त्याची कंप्लेंट करू शकता. कोणत्या पोर्टलवर? शी बॉक्स पोर्टलवर. जसं आपलं महाराष्ट्र पोलीसचं पोर्टल आहे ना, तसं एक वेबसाईट असेल, त्या वेबसाईटवर मग त्या अधिकाऱ्याचं नाव टाकायचं, कोण कोणाला त्रास देतंय बा, आणि मग ती तक्रार तुम्ही करू शकता. येतंय लक्षात? शी बॉक्स पोर्टल कशाशी संबंधित आहे? तर महिलांविरुद्ध होणाऱ्या लैंगिक छळाबाबत. ठीक आहे. हा, मॅपल्स ॲप. आता हे मॅप कशाशी संबंधित आहे? मॅपल्स ॲप हे ॲप कशाशी संबंधित आहे? मॅपल्स ॲप भारतीय कंपनीने विकसित केलेले, भारतीय कंपनीने विकसित केलेले नेव्हिगेशन, काय रे, नेव्हिगेशन आणि डिजिटल मॅपिंग ॲप, नेव्हिगेशन आणि डिजिटल मॅपिंग ॲप.
पुढचं ॲप आहे सचेत ॲप. सचेत ॲप आपल्याला विचारलं जातं की सचेत ॲप कशा संबंधित आहे. वाचलंय, पूर पूर चक्रीवादळ, पूर चक्रीवादळ आणि भूकंप, पूर चक्रीवादळ आणि भूकंप यासारख्या यासारख्या नैसर्गिक आपत्तींची, पूर, चक्रीवादळ आणि भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तींची लवकर सूचना देण्यासाठी. ते आपण पाहिलं नाही होतं का, वीज पडताना ते ॲप डाउनलोड करायला लावलं होतं, सरकारचे मेसेज यायचे आपल्याला, साधे मेसेज यायचे, हा दामिनी ॲप. तसं आता हे ॲप आहे सचेत ॲप. हे जर आपल्या मोबाईलमध्ये असलं तर कुठे पूर येणार आहे, कुठे चक्रीवादळ येणार आहे, कुठे भूकंप येणार आहे, या नैसर्गिक आपत्तींची लवकर सूचना आपल्याला भेटून जाते. त्याच्यासाठी मग प्रश्न असा येऊ शकतो की पूर, चक्रीवादळ आणि भूकंप या अशा आपत्तींची लवकर सूचना देण्यासाठी एक ॲप चालू करण्यात आलंय. त्या ॲपचं नाव काय? सचेत ॲप. मग एक प्रश्न आपला वाढतो. ठीक आहे, काही नाही, एवढंच होतं दोन पेजचं. समित्या आणि आयोग मध्ये एवढंच होतं. एक आहे जे मला वाटतं इन लिहा, P A double R V A. हे पहा असंच लिहा, P A double R V A. वाचलं आपण तर मग ते पारवा असं वाचता येईल. P A double R V A portal, Parva portal. आता हे पारवा पोर्टल कशासाठी ते लिहा, फसव्या दिशाभूल करणाऱ्या, फसव्या दिशाभूल करणाऱ्या आर्थिक दाव्यांना, फसव्या दिशाभूल करणाऱ्या आर्थिक दाव्यांना रोखण्यासाठी, फसव्या दिशाभूल करणाऱ्या आर्थिक दाव्यांना रोखण्यासाठी सेबी कडून सेबी कडून ही प्रणाली सुरू करण्यात आली. सेबी कडून ही प्रणाली सुरू करण्यात आली. फसव्या दिशाभूल करणाऱ्या आर्थिक दाव्यांना रोखण्यासाठी सेबीकडून ही प्रणाली सुरू करण्यात आली. म्हणजे आपल्याला जे एखादी मेसेज येतो की या लिंकवर क्लिक करा, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला पाच कोटीची लॉटरी लागली, असे फोन येतात, फोन पेवर मेसेज येतो. तर हे जर आपलं असं होत असेल तर सेबीकडून एक पोर्टल सुरू केलंय. त्या पोर्टलचं नाव आहे पारवा पोर्टल. पण पहा, पारवा पोर्टलची स्पेलिंग पहा, पी ए मोठा R double R V A, म्हणजे फक्त पी हा हा ए जो आहे हा फक्त लहान आहे, बाकी सगळे मोठे. Next, Bharat pole portal. Bharat pole portal. Bharat pole portal आंतरराष्ट्रीय पोलिसांना सहकार्य वाढवण्यासाठी, आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य वाढवण्यासाठी, आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य वाढवण्यासाठी भारतीय पोलीस दलांना इंटरपोलशी जोडण्यासाठी, भारतीय पोलीस दलांना इंटरपोलशी जोडण्यासाठी कोणतं पोर्टल? भारत पोल पोर्टल. आलं? हा, हे सगळ्यांना माहिती असेल. संचार साथी, संचार साथी ॲप, संचार साथी ॲप कशासाठी माहिती आहे? हम्म लिहा. हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या, हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या फोनचे हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या फोनचे, हे लिहा, I M E I tracking, I M E I tracking आणि ब्लॉकिंग करण्यासाठी, आणि ब्लॉकिंग करण्यासाठी. संचार साथी ॲप हे कशासाठी आहे? हरवलेल्या आणि चोरी गेलेल्या फोनचे I M E I. प्रत्येक फोनला कोणता नंबर राहतो रे? I M E I number राहतो आपल्या फोनला. पहिले बॅटरी निघत होती, मग बॅटरी निघाल्यावर तो I M I number दिसायचा. आता तो ऑनलाईन दिसतो आपल्या फोनमध्ये. ज्या फोनला बॅटरी निघत नाही ना आता, त्या वरतीच आपल्या सॉफ्टवेअरच्या सेटिंगमध्ये I M E I number आपल्या फोनचा दिलेला असतो. त्या फोनवर आपलं ट्रॅकिंग म्हणजे हरवला, त्याने सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला मेसेज येतो. आपला सबस्टिट्यूट नंबर दिलेला असतो ना आपण. समजा आपला फोन फोन चोरीला गेला किंवा हरवला, तर मग आता तो फोन सापडण्यासाठी त्याला ट्रॅकिंग राहतं प्रत्येक फोनला, पण तरी बी ते काही ट्रॅकिंगनुसार सापडत नाही. मग भारत सरकारने काय केलंय, हे एक ॲप सुरू केलंय, त्याचं नाव आहे संचार साथी. हे ॲप काय काम करतं? हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या फोनचे I M E I tracking करतं आणि त्याला ब्लॉक करतं, म्हणजे तो फोन दुसऱ्याच्या बी काहीच कामाचा राहत नाही. अजून एक काम करतं हे लिहा. पहिलं काम काय करतं ते? हरवलेल्या किंवा चोरीच्या फोनला ब्लॉक करतं किंवा ते I M E I tracking करतं की हा फोन कुठे, एखादी अपराधी जर कुठे पडून गेला अपहरण करून किंवा चोरी करून, मर्डर करून, तर त्याच्या फोन ट्रॅकिंग होऊन त्याला पकडलं जातं. हे तर सगळ्यांना माहिती आहे ना, पिक्चरांमध्ये दाखवलेलं असतं की तो कुठे थांबलेला आहे. ते I M I ट्रॅकिंगनुसार त्याचा सगळा ऍड्रेस वगैरे तुम्हाला भेटून जातो. दुसरं काय काम करतं? संशयास्पद कॉल. हे ॲप संशयास्पद कॉल किंवा मेसेज, संशयास्पद कॉल किंवा मेसेज आणि सायबर फ्रॉडची तक्रार नोंदवता येईल. आणि सायबर फ्रॉडची तक्रार नोंदवता येईल. सायबर फ्रॉडची तक्रार नोंदवता येईल. म्हणजे ॲप ना आपण जे आपल्याला असे कॉल येतात, फेक कॉल येतात ना काय काही काही वेळा एकशे चाळीस वाले, लोन घ्या, हे बटन दाबा, ते बटन दाबा, तर ते त्या सायबर फ्रॉडची आपल्याला तक्रार नोंदवता येईल. त्यासाठी हे ॲप काम करतं. हे चर्चेतलं ॲप आहे बरं का, संचार साथी. याच्यावर प्रश्न बी येऊन गेलाय. अजून एक ॲप आहे, त्याचं नाव आहे अरत्ताई. अरत्ताई ॲप लिहा. या अरत्ताई ॲप काय माहिती का?
व्हॉट्सअप जसं आहे ना व्हॉट्सअप, त्या व्हॉट्सअप सारखंच भारताने एक ॲप ओपन केलाय आता. जसं आपलं टेलिग्राम आहे ना तसं लिहा व्हॉट्सअप या मेसेजिंग ॲपला, व्हॉट्सअप या मेसेजिंग ॲपला भारतीय पर्याय म्हणून अरत्ताई हे ॲप विकसित केले. व्हॉट्सअप या मेसेजिंग ॲपला भारतीय पर्याय म्हणून अरत्ताई हे ॲप विकसित केले आहे. म्हणजे पाहिजे रे, व्हॉट्सअप कसं आहे आपलं, व्हॉट्सअप सगळ्यांना माहिती आहे. त्या व्हॉट्सअप न वापरता व आपल्या भारताचं एक ॲप आहे, त्याचं नाव आहे अरत्ताई. ठीक आहे. तसंच एक ॲप आहे अजून, कोणतं रे? जीमेल. सगळ्यांना माहिती आहे जीमेल. आपल्या देशाचं आहे का ते? आपल्या देशाचं आहे का जीमेल? अमेरिकेचं आहे. हा, मग लिहा जीमेल या ॲपला, जीमेल या ॲपला भारतीय पर्यायी ॲप म्हणून, भारतीय पर्यायी ॲप म्हणून. तर ह्या जीमेलला कोणता चालू झालाय पाहिजे, त्याचं नाव आहे झोहो मेल. झोहो मेल हे ॲप विकसित केले. जीमेलला पर्याय म्हणून काय रे? झोहो मेल. आणि व्हॉट्सअपला पर्याय म्हणून काय? अरत्ताई. म्हणजे दोन्ही शब्द कठीण आहे लक्षात ठेवण्यासाठी. अरत्ताई पण नवीन आहे आणि झोहो हा पण नवीन आहे. ठीक आहे. मग आता एक प्रश्न येतो इथं की मग अरत्ताई म्हणजे काय? लिहा मग अरत्ताई या शब्दाचा अर्थ संभाषण. अरत्ताई या शब्दाचा अर्थ संभाषण असा होतो. आता म्हणजे जसं आपल्या भाषेत जसं नाव आहे तसं ते कोणत्या तरी भाषेचा तो शब्द असेल अरत्ताई. व्हॉट्सअपचा अर्थ काय आहे? काय करताय?
व्हॉट्सॲप. आपल्याला काय वाटतं हे ॲप आहे बुवा, पण त्या ॲपचा अर्थ काय आहे, काय करताय? व्हॉट्स म्हणजे काय आणि अप म्हणजे करताय, काय करताय. त्या ॲपचं नाव काय आहे? काय करताय. तसं या अरत्ताईचं नाव काय आहे? संभाषण म्हणजे बोलणे, संभाषण. सगळ्यात जास्त यूज करणारा ॲप कोणतं आहे? व्हॉट्सअप. आणि ऑफिशियलरित्या जीमेल. लोक काय सांगता, हा जीमेल करून द्या आपल्याला. आता एवढे सगळे पोरांनी फॉर्म भरले पोलीस भरतीचे, सगळ्यांना ईमेल आले की नाही? आले की नाही? जीमेल आणि ईमेल एकच आहे, समजतंय ना? प्रत्येकाचा जीमेल I D पाहिजे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपला जो जीमेल I D आहे तो एकच ठेवायचा आणि पासवर्ड बी असा ठेवायचा की तो आपल्याला आठवेल, बरोबर आहे की नाही? म्हणून जर नशीन तर एक चांगला जीमेल I D बनवून घ्या आणि त्याचा पासवर्ड एकदम सोपा ठेवा आणि कुठेतरी तो लिहून ठेवा. जीमेल I D पूर्ण मस्त आपलं नाव टाकायचं आणि एखादी नंबर त्याला जोडायचा, गाडीचा नंबर असो, आपल्या घराचा नंबर असो, काही बी असो, तो त्याला जोडायचा, तसं ईमेल I D बनवायचा आणि त्याचा पासवर्ड असे एक क्रिएट करून घ्या. दोन मिनिटात तो ईमेल I D create होतो. काही नाही, नाव टाकलं, आडनाव टाकलं, जन्मतारीख टाकली, तुम्हाला युजर I D भेटला की ते ईमेल I D तयार होतो. म्हणजे तो कुठे बी कामात येतो आपल्याला. फॉर्म भरताना कसं आपला पाठ पाहिजे. आता मला जर कोण, आता मी तरी चार पाचशेच्या याच्यात फॉर्म भरले, पण ईमेल I D एकच, म्हणजे पाठ येतो डायरेक्ट, पंकज पाटील बावन्न शहाण्णव, बस एवढंच आहे. आता माझ्या गाडीचा नंबर आहे बावन्न शहाण्णव म्हणून मी ते जोडलंय, at the rate Gmail dot com संपला. आणि पासवर्ड एकच आहे, तो नाही सांगणार तुम्हाला मी, आहे की नाही? पासवर्ड एकच ठेवायचा, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही बी तसं बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला जर नोकरी लागली कुठे बी, नोकरीचं म्हणा कुठे बी वापरलं तर आपल्या कामात येतं. तुम्हाला आधार अपडेट करायला गेले तिथे विचारला जातो तुम्हाला की तुमचा ईमेल I D काय आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर बी एकच ठेवा, एक म्हणजे दोन ठेवा, पण एक असा ठेवा की तो तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कामात येईल, नोकरीच्या ठिकाणी बी कामात येईल. असा आपला पाठ असला पाहिजे, आपलाच नंबर आपला पाठ नाहीये असं होतं नाही तर मग, आहे की नाही? कोणत्या बी कंपनीचा घ्या, पण एकच नंबर ठेवा, एकच ईमेल I D ठेवा, आधार कार्ड अपडेट ठेवा, त्या आधार कार्डवर आपला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, आपला जीमेल I D link असला पाहिजे, आपल्या पॅन कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, म्हणजे पुढे प्रॉब्लेम येत नाही. नोकरीला लागल्यावर नंतर त्या गोष्टी मॅटर करता बरं का. तुमचा I D तयार होतो ना, I D तयार करताना ईमेल I D लागतो, तुमचा पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक आहे का ते लागतं, तुमचा ईमेल I D तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का, तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का, तुमची जन्मतारीख आधार कार्डवर बरोबर आहे का, नाही तर मग पिरा मग तहसीलच्या चक्रा, असं होतं. ठीक आहे, तर इथे आपलं हे पोर्टल समित्या व आयोग हे संपलेलं आहे.